लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादीचे युवा नेते रोहितदादा पवार यांच्या उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षपदी दत्तात्रय वारे तर कर्जत जामखेड विधानसभाच्या अध्यक्षपदी प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांच्या निवडी देखील करण्यात आल्या.
जामखेड येथील साई गार्डन मंगल कार्यालयात सोमवार दिनांक अठरा मार्च रोजी सायंकाळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पुणे जिल्हा परिषद सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते रोहितदादा पवार, पक्षनिरीक्षक किशोर मासाळ, प्रदेश सरचिटणीस राजेंद्र कोठारी, माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकर राळेभात, दत्तात्रय वारे, शरद बोरे, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश भोसले, डॉक्टर कैलास हजारे, डॉक्टर इंद्रकुमार भिसे, संध्या सोनवणे, अमजद पठाण, संजय वराट, नितीन गोलेकर, अमित जाधव, दिगंबर चव्हाण, ॲडव्होकेट हर्षल डोके, डॉक्टर अविनाश पवार, प्रदीप पाटील, सुनील कोठारी, नरेंद्र जाधव, प्रशांत राळेभात, विजय पवार, जालिंदर राळेभात, प्रकाश काळे, बबन देवकाते आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ता-, जामखेड तालुका अध्यक्षपदी दत्तात्रय वारे तर कर्जत जामखेड विधानसभा अध्यक्षपदी मधुकर राळेभात यांची बिनविरोध निवड करण्यात येऊन या दोन्ही नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना या निवडीचे पत्र उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. तसेच चोंडी येथे धनगर आरक्षणाची मागणी करणाऱ्या सतरा आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या सर्व आंदोलकांचा या मेळाव्यात सन्मान करण्यात आला.
पण शेवटी आता लोकसभेचं इलेक्शन आहे, त्याच्यामध्ये आपल्या विचाराचे जे उमेदवार असतील ते कुठेतरी निवडून यावे याच्यासाठी हे पद देणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्या सगळ्यांकडनं चर्चा केल्याशिवाय, कारण शेवटी चर्चा केल्याशिवाय आपल्याला योग्य हे मार्गदर्शन मिळत नाही. सगळ्यांचंच म्हणणं आलं की या दोघांचं आपण नाव डिक्लेअर करावं आणि ते आज आम्ही खरं तर केलं. आणि आज जर तुम्ही बघितलं, आपला जो कार्यकर्ता मेळावा होता त्याच्यामध्ये आम्ही सर्वजण तिथं उपस्थित होतो आणि तिथे आपण काही अभ्यासक लोक, त्याच्यामध्ये पिरामल सर इथं आलेले, त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. आज देशात आणि राज्यात काय चाललंय, कसं बीजेपी सरकार कुठं कुठं चुकतंय आणि याच्यामध्ये आपण करत असताना फक्त ते राजकीय भाषण ठेवलं नाही, तिथे असणाऱ्या युवकांना, तिथे कार्यकर्त्यांना खऱ्या काय गोष्टी आहेत अभ्यासकाकडनं कळायला पाहिजे याचा प्रामाणिक प्रयत्न खरं तर आज आम्ही इथं राष्ट्रवादीच्या माध्यमातून केला. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की इथं आपल्याला बूथ कमिटी ती कुठेतरी स्ट्रॉंग केली पाहिजे. तिथं लोकांपर्यंत आपल्याला एखादा विषय हा नेण्यात थोडंसं सोपं झालं पाहिजे. याच्यासाठी आपले जे कार्यकर्ते जे आता फार ईर्ष्येला पेटले आहेत आणि खरे हाडाचे कार्यकर्ते आहेत, या सर्वांशी संवाद साधण्यासाठी आम्ही सर्वजण आज इथं एकत्रित होतो. त्याच्यामध्ये एक ओळख पण व्हावी, दुसरं आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी अधिकचे कार्यकर्ते जे लागणार आहेत ते त्यांच्या सहकार्याने आपल्याला मिळावे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, जेव्हा आम्ही एखादा प्रश्न त्यांना करायचो त्याचं उत्तर ते फार जोमाने आणि ताकदीने द्यायचं. त्याचा अर्थ यांच्यामध्ये कुठंतरी आता फार ते काम करण्यासाठी ते कुठंतरी आत्मविश्वासाने पेटलेत असं आम्हा सर्वांना वाटतं.
पुनरावृत्ती होईल लढाई.
तर बघा, लढाई होणार एवढंच तुम्हाला सांगतो.
आणि दुसरं कसं आहे, एक्क्याण्णवची जी लढाई झाली ती कदाचित लोक म्हणतात विचाराची लढाई होती आणि यंदाची पण ती विचाराचीच लढाई असेल, कारण शेवटी इथं व्यक्ती कोण याच्यापेक्षा एक विचाराच्या विरोधात आम्ही सर्वजण लढणार आहोत आणि ते फार मनापासून आम्ही लढणार आहोत आणि बीजेपी आणि शिवसेनेच्या विरोधात आम्ही सर्वजण आहोत आणि इथं असणारे लोक त्यांच्या विरोधात आहेत. त्यामुळे जो बीजेपीचा उमेदवार समोर येईल त्याची हार ही झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच तुम्हाला आत्मविश्वासाने आज सांगतो.
जिल्हाध्यक्ष, पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयानुसार मला स्वतःला कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचं अध्यक्षपद दिलं. पक्षाने जो माझ्यावर विश्वास टाकलाय तो शंभर टक्के सार्थ करण्याचा मी प्रयत्न करेल. तालुक्यातील आणि मतदारसंघातील सर्व पक्षाच्या कार्यकर्त्याला एकत्र करून पक्षाची ताकद कशा पद्धतीने वाढवता येईल तो प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू. आताच्या लोकसभेसाठी आणि पुढच्या विधानसभेसाठी तालुका मतदारसंघामधून जास्तीत जास्त राष्ट्रवादीचे कार्यकर्ते निर्माण करण्याचा प्रयत्न माझा असेल.
गेल्या दीड वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जामखेड तालुका अध्यक्षपद हे रिक्त होतं. जिल्हा परिषदची मागची निवडणूक झाली दोन हजार सतराची, त्यानंतर राजेंद्रजी कोठारे यांनी राजीनामा दिला तालुका अध्यक्षपदाचा, त्यांची प्रदेश संघटक म्हणून प्रदेशावर निवड झाली होती. त्यानंतर सातत्याने दीड वर्ष हे पद रिक्त राहिलं. या दरम्यानमध्ये अजितदादा पवार साहेब असतील, त्याचबरोबर त्यावेळचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर घुले पाटील असतील, नंतर निरीक्षक म्हणून या ठिकाणी किशोर मासाळ यांची नियुक्ती झाली. या सर्वांनी बैठका घेतल्या, सर्व कार्यकर्ते मत जाणून घेतले, वेळोवेळी पत्रकारांना मुदती दिल्या, परंतु दरम्यानच्या काळात ही निवड होऊ शकली नाही. परंतु आता रोहितदादा पवार यांनी ज्यावेळेस कर्जत जामखेडचं विधानसभा क्षेत्र ताब्यात घेतलं ताब्यात घेतलं म्हणजे त्यांनी संघटनेच्या दृष्टीने नेतृत्व स्वीकारलं. त्याच्यानंतर ज्या बैठका झाल्या तर तातडीने त्यांनी हा निर्णय, हा प्रश्न सोडवण्याचा पहिल्यांदा त्याला प्राधान्यक्रम दिला आणि आज जामखेड तालुक्याच्या कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये माझी जामखेड तालुका अध्यक्षपदी या ठिकाणी निवड केलेली आहे. त्याचबरोबर कर्जत जामखेड विधानसभा क्षेत्र म्हणून मधुकर आबा राळेभात यांची निवड केलेली आहे. ही निवड करत असताना त्यांना आमच्या दोघांकडून खूप मोठ्या अपेक्षा. त्यांनी ज्यावेळेस सर्व कार्यकर्त्याबरोबर चर्चा केली, लोकांबरोबर चर्चा केली, काही खाजगी पत्रकाराबरोबर चर्चा केली, काही राजकीय तज्ज्ञाबरोबर प्रचार चर्चा केली आणि त्यांना आमची दोन नावं ज्यावेळेस पुढे आली.
आणि रोहितदादा पवार यांच्या उपस्थितीत आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या याच्यामुळे तालुक्यात त्यांनी उत्स्फूर्त असा उत्स्फूर्तपणा आणून तालुक्यात नवचैतन्य राष्ट्रवादी काँग्रेसला आणले. आज मधुकर आबा राळेभात आणि दत्तात्रय वारे यांची निवड झाल्यामुळे तालुक्यात दोन वर्षाचा जो प्रलंबित प्रश्न होता तो रोहितदादा, अजितदादा पवार, जयंत पाटील आणि पक्षनिरीक्षक किशोर मासाळ यांच्या सर्वांच्या प्रयत्नातून सर्वांशी एकत्र बसून चर्चा करून दोन वर्षाचा निर्णय आगामी निवडणुकीचा विचार करता तातडीने घेतला आणि संपूर्ण तालुक्यात त्यामुळे चैतन्याचं वातावरण होऊन आगामी लोकसभा आणि विधानसभेला निश्चितच जामखेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसला या दोघांच्या नेतृत्वाखाली लीड मिळेल एवढीच मी अपेक्षा करतो.
प्रतिनिधी किरण रेडेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.